हे केवढे गंभीर आहेत. विरोधी पक्षनेत्यांनी या बजेटसाठी मी जवळपास बावन्न पत्र दिली माहितीसाठी, एकाही पत्राचं उत्तर सचिवांनी दिलं नाही. एवढी मस्ती यामध्ये आली आहे. बासष्ट पत्र दिले अध्यक्ष महोदय मला विधान भवन बजेटसाठी. हे हे ही हे गंभीर आहे, हे गंभीरता आहे तुमची, गांभीर्य आहे तुम्हाला सभागृहाच्या कामाचं. अरे काय बोलावं आम्ही? आणि म्हणून
बोलू द्या. विरोधी पक्षनेते बोलतायत, बोलू द्या, बोलू द्या.
नाही म्हणून हे गंभीर नाही. आम्हाला आम्हाला स्थगित आमची मागणी अध्यक्ष महोदय, आपण जोपर्यंत मंत्री येत नाहीत तोपर्यंत,
माय माईक.
पण मागण्या मंजूर करा आणि पुढचं विनियोजन बिल घ्या. त्यांना बोलायचं नाही, आमची तयारी आहे.
विरोधी विरोधी पक्षनेते आपण चालू करावं, चालू करा,
अरे दहा मिनिट, आता तर दहा मिनिट झाले होते की नाही.
चालू चालू करावं, चालू करा,
तुम्ही तुमच्या बहुमताच्या बळावर जे करायचं ते करा. हेच चाललंय या राज्यामध्ये, हेच चालू आहे. तुम्ही खरं म्हणजे
चालू आहे, चालू आहे,
करा ना, ही काय पद्धत आहे काय काम करायची?
चालू आहे गिरीश भाऊ, चालू आहे ते. विरोधी पक्षनेते आपण बोलत राहा, बोला आपण.
बोलवा म्हणून सूचना द्या ना.
मी निरो
बाकीचे मंत्री येणार आहेत तोपर्यंत चालू करा.
विखे पाटील साहेब वरच्या सभागृहात आहेत, त्यांचा प्रश्न उत्तर तास संपल्यानंतर ते येणार आहेत. आदितीताईंना निरोप दिलेला आहे, ते येत आहेत.
नाही अध्यक्ष महोदय,
हा,
ठीक आहे. आज ज्या पद्धतीनं तुम्ही सभागृहामध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही वागताय, हे अधिवेशन होत असताना तमाम महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न आणि त्या प्रश्नाला न्याय म्हणजे जनतेला न्याय मिळावं अशी आमची अध्यक्ष महोदय इथे येणाऱ्या प्रत्येकांची इच्छा असते. अध्यक्ष महोदय, मी आता माहिती घेतली अध्यक्ष महोदय, किती खोटं बोलावं आणि रेटून बोलावं. महिला बाल कल्याण आणि आरोग्य विभाग, ग्रामविकास मंत्री महोदय इकडे लक्ष द्या. तुम्ही तुम्ही जे सांगितलं ना ते रेकॉर्डवरून काढून टाका, कारण आरोग्य मंत्र्याचा कुठलाही प्रश्न नाही, महिला बाल विकास मंत्र्यांचा कुठलाही प्रश्न वरच्या सभागृहामध्ये नाही. एवढं तरी करू नका हो. अख्खा महाराष्ट्र महाराष्ट्र अख्खा महाराष्ट्र बघतोय. तुम्ही जे रेकॉर्डवर आणलं ना हे चुकीचं आणू नका, तुम्हाला विनंती आहे.
हे खोटं बोललाय अध्यक्ष महोदय. हे काढून टाकणार आपण काढून टाकावं अशी माझी विनंती आहे आपल्याला. मी तुमच्याकडे माहिती देतोय, जर असेल जर असेल सार्वजनिक बांधकाम खात्याचा आणि महिला बालकल्याणचे प्रश्न, कुठे गेलाय मंत्री? कुठे कुठे? अरे महिला हे काय, हे यांच्याकडे आहे काय? आदितीकडे आहे. आदिती बांधकाम नाही, महिला बाल कल्याण म्हटलं मी नाही. महिला बाल कल्याण मंत्री आणि आरोग्य मंत्री.
या
कामकाज नसून जर मंत्री गैरहजर राहत असतील अध्यक्ष महोदय, सभागृह कसं चालवायचं? आणि तुम्ही आम्हाला सांगणार आम्ही बहुमताच्या जोरावर मंजूर करून घेऊ? हे बघा, तुम्ही मला सांगू शकत नाही. तुम्ही मला असं असे चालणार नाही. तुम्ही गपचूप बसलं पाहिजेत. यांना यांना दम द्या, मंत्र्याला मंत्र्यांना दम द्या, यांना बसून बोलायची गरज नाही.
माननीय विरोधी पक्षनेते, आपल्याला विनंती आहे, आपण चालू करावं.
नाही, हे चूप राहायला सांगा यांना. मी बोलत असताना मधामध्ये हे कसे उभे होऊ शकतात?
राज्याचे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या निमित्तानं आहेत उपस्थित, आपण चालू करावं.
ही पद्धत आहे का तुम्ही सांगा? तिथे बसून, त्या सर्वोच्च स्थानी बसून मंत्री, अरे मग मी काय खोटं बोलतो काय?
संबंधित मंत्र्या मंत्र्यांना निरोप दिलेला येतील ते.
बोला, तुम्ही बोला, यांना बोलू द्या, मंत्र्यांना बोलू द्या.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, काही शिस्ती असावी लागते.
विरोधी पक्षनेते
करतात काय चाललंय सभागृह कसं चालवलंय आपण?
विरोधी पक्षनेते आपण चालू करावं.
आता त्यांना जागेवर जायला सांगा, त्यांना जागेवर जायला सांगा. ही कोणती पद्धत आहे नवीनच? सदस्यांनी पुढे बसायचं, मंत्र्यांनी जागेवर आरडाओरडा करायचा, आपण सहन नाही केलं पाहिजे या पद्धतीनं.
विरोधी पक्षनेते आपण चालू करावं.
नाही नाही, एक गिरीश महाजनजी विनंती आहे, असं तुम्ही मंत्री म्हणून जरा थोडी तरी त्या पदाला ठेवा, वारंवार उभं राहू नका, तुम्हाला विनंती आहे. आता मी मी यांचा ऐकून सुरू करू, तुमचं ऐकून नाही, या मंत्र्यांचं ऐकून मी करू.
आपल्याला वडेट्टीवार साहेब, आपल्याला विनंती आहे, आपण चालू करावं, चालू करावं.
मंत्र्याचं ऐकू का मी?
आपण माझ्याकडे बघून बोला,
कोण लागले या मंत्री मला सांगणार आहे जागेवर उभं राहून? अरे तुम्ही सूचना द्यायला पाहिजेत, मला सांगतायत.
चालू करावं, चालू करा. चार वाजता गेलोटीन आहे. विरोधी पक्षनेते विनंती आहे, आपल्याला कन्क्लूड करावं.
हे बघा, तुम्ही आम्हाला शिकवू नका, सभागृहाची वेळ वाया घालवणार आहे. त्या मंत्री कुठे आहेत? लाज वाटत नाही म्हणतो आता बोलायला सांगणार आहे. कुठे लक्ष आहे तुमचे? मंत्री कुठे आहेत?
महोदय, अध्यक्ष महोदय, आता सभागृहात विरो-, विरोधी पक्ष नेते जे काही बोलतायत किंवा एकंदरीत त्यांना कुणाला काही चर्चा करायची नाही.
सन्मान्य अजितदादा,
तर मी आता आजच्या ज्या काही डिमांड्स आहेत त्या मागण्याच्या बद्दल मंजुरीच्या करता टाकतो. ना मग काय किती वेळ असं नाही चालणार, अजिबात नाही. अध्यक्ष महोदय.
माननीय विरोधी पक्षनेते आपण चालू करावं, चालू करा,
हा, हे सांगून ठेवतो दादा, आपल्याला विनंती आहे, जरा थांबा, ही पद्धत नाही.
चालू करावं. विरोधी पक्षनेते आपण चालू करावं. विरोधी पक्षनेते आपण चालू करावं, चालू करा,
महसूल विभागाच्या ही बा दादागिरी
चालू करा. विरोधी पक्षनेते आपण चालू करावं,
ना, असं नका करू, हे चुकीचं होईल. मी मी बसेल लाबीमध्ये, मी उठणार नाही, मग मी उठणार नाही. करा तुम्ही, करायचं असेल तर कामकाज.
चालू करावं, चालू करावं, चाल चालू करा. चार वाजता गिलोटीन आहेत, बारा वाजून पंचावन्न मिनिटं झालेले आहेत. विरोधी पक्षनेते आपण चालू करावं. जयंत पाटील साहेब. हा.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खरं म्हणजे अध्यक्ष महोदय आले. अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी उपमुख्यमंत्री महोदयांनी खरं म्हणजे उरलेले आपले सहकारी ताबडतोब सभागृहात बोलवणं आवश्यक होतं. त्या ऐका जरा, त्याऐवजी अध्यक्ष महोदय उपमुख्यमंत्री म्हणतात तुम्ही बोलत नसाल तर मी मागण्या मताला टाकतो. हा एवढा एवढा उद्दामपणा बरा नाही, एवढा उद्दामपणा बरा नाही.